kolhapur शहरामध्ये Aspire Way Marketing Private Limited नावाची एक कंपनी आहे. ती कंपनी सध्या कळंबा साईबाबा मंदिराच्या इथं काम करते एका बिल्डिंगमध्ये. अचानक मला आमच्या वरिष्ठांचा फोन आला की kolhapur शहरामध्ये नोकरी लावतो किंवा प्रोडक्ट खरेदी विक्री किंवा मार्केटिंग या विषयाखाली मुलींची फसवणूक झालेली आहे म्हणून मी इथं आलो होतो. भेट दिल्यानंतर या मुलींच्या सगळ्यांची भेट दिली. अतिशय सर्वसामान्य परिवारातल्या या मुली आहेत. कुटुंब कसं ना कसं तरी चालवायचं किंवा आपल्यामुळे आपल्या परिवाराला हातभार लागेल या उद्देशाने या बिचाऱ्या इथे सगळ्या आल्या होत्या. पण त्यांची कुणाची 10,000पासून ते 51,000, 50,000, 55,000 या रेंजमध्ये हे कोण प्रणित पाटील, अरुण पाटील आणि अजय कदम म्हणून जे आहेत यांच्या महाराष्ट्र स्टेटचं काम पाहतात. तर यांच्या माध्यमातून जी फसवणूक झालेली आहे ती फसवणूक खरी आहे का, यासाठी मी करवीर पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो. पोलीस प्रशासनाच्या ठराविक अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांनाही सगळी माहिती विचारली, या मुलींच्याकडून सविस्तर माहिती विचारली तर यांची फसवणूक झालेले सिद्ध झाले. मी आत्ता PI साहेबांना देखील फोनवरून विनंती केली, अधिकाऱ्यांना देखील पोलीस प्रशासनाने विनंती केली की त्यांच्या विरुद्ध 420चा गुन्हा, जे काय कलम असतील त्या कलमच्या नुसार त्यांना अरेस्ट करा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. याचं कारण जर या मुलींना, सर्वसामान्य परिवारातल्या मुलींना पैसा मिळाला नाही त्यांनी दिलेली, तर आपण काय करणार, हा मूळ मुद्दा आहे. ही कंपनी 2 दिवसात आम्ही बंद पाडू आमच्या पक्षाच्या वतीनं. आम्ही त्यांच्या दारात जाऊन बसणार, एक 2-4 दिवस त्यांना मदत देणार की जे काय ज्यांच्यावर अन्याय झाला आहे तो अन्याय तुम्ही दूर करा, त्यांचे पैसे द्या, केस मागं घेऊ देत. मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो या मुलींना देखील, पोलीस प्रशासनाला देखील, ह्या सर्वसामान्य परिवारातल्या मुलींना न्याय मिळत नाही तोपर्यंत त्यांच्यावर गुन्हे दाखल होत राहतील. महाराष्ट्र स्टेटमधील ज्या ज्या ठिकाणी यांच्या अनऑफिशियली ब्रांचेस असतील ह्या कंपनीच्या, ॲस्पायर वे मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेडच्या, तर तिथं ज्यांची ज्यांची फसवणूक झाली तिथं स्थानिक डिव्हिजनमध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, जिल्हा प्रमुख असतील, शहर प्रमुख असतील, त्या पदाधिकाऱ्यांना घेऊन गुन्हा त्यांनी दाखल करावा.
पोलीस प्रशासन आता काय कारवाई केली त्यांनी? काय तुम्हाला सांगितले का?
पोलीस प्रशासन एक चांगली भूमिका आहे. मी पाहिलं तिथं आत तर पोलीस प्रशासन मदत करण्याच्या भूमिकेत दिसतं. प्रशासन असं म्हणतं की तुम्ही गुन्हाच दाखल करा, त्याशिवाय यांना चाप बसणार नाही.
कारण का गोष्टीतून त्या मुलींचे पैसे अडकले.
100% तुमचा मुद्दा बरोबर आहे. संबंधित कंपनीचे जे कोण कर्मचारी, जो कोण त्यांचा स्टाफ आहे किंवा ज्या आता दोघांना आणलेलं आहे प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं, पळून जाऊ शकतात. पण यांना ताबडतोब जर या मुलींनी ॲक्शन घेतली आणि सगळ्यांनी मिळून गुन्हा दाखल केला तर यांची इन्क्वायरी सुरू झाली, हे सत्यता पडताळणी करून त्यांच्यावर 420 खाली गुन्हा दाखल होणार. माझ्या अंदाजे जोपर्यंत ते जामीन होणं हा पार्ट वेगळा, कोर्ट कचेऱ्या हा पार्ट वेगळा, पण जोपर्यंत हे पैसे भागवत नाही तोपर्यंत ShivSena त्यांच्या कार्यालयाला कुलूप घालण्याचा प्रयत्न करणार.